नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, नम्रता आई ईश्वरीकडे आलेले असतात. नमो म्हणते, ईश्वरी तुला काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला सांग, आमच्याशी मन मोकळेपणाने बोल. ईश्वरी विचारते, काय बोलताय तुम्ही, मला काहीच कळत नाहीये. अगं आपण सकाळी फोनवर बोलत होतो त्यावेळेस तुझा फोन चालू राहिला होता, तेव्हा तू अर्णवला म्हणत होतीस की सगळं बिघडलंय, सगळं काही बिनसलंय, असंच काहीतरी बोलत होतीस ना तू. ईश्वरीला सकाळचं आठवतं. सकाळी ईश्वरी चहा ठेवत होती आणि अर्णवने त्या चहामध्ये दूध टाकलं होतं, त्यामुळे ईश्वरी ते बोलली होती. आई म्हणते, ईशू अगं तेव्हापासून माझ्या जीवाला घोर लागलाय ग. ईश्वरी म्हणते, अगं आई ते का, अगं ते किरकोळ होतं, अगं तू बस मी इथे, मी तुला सांगते. ईश्वरी आईला तिथे बसून सगळं काही सांगते. आई म्हणते, अगं एवढीशी गोष्ट होती का? ईश्वरी म्हणते, आई तू खरंच खूपच काळजी करते. सुप्रियाचं सगळं टेन्शन निघून गेलेलं असतं. ईश्वरी आईला विचारते, आई तुम्ही ठीक आहात ना? आई म्हणते, ईशू आता तू आमची काळजी करणं सोड, तू आता फक्त इकडची काळजी कर. ईश्वरी आईला चहा देते. तिघींच्या छान गप्पा चालू असतात आणि तेवढ्यात तिथे अंजली येते. ईश्वरी अंजलीला बघते आणि खूपच घाबरते. तिला अशी भीती वाटत असते की आता राकेश सुद्धा तिच्या मागे येईल आणि राकेशचं एवढं भयानक सत्य आईला कळेल. ईश्वरी घाबरूनच दरवाजाकडे बघत असते. सुप्रिया ईश्वरीला म्हणते, ईशू अगं अंजली ताई एकट्याच गेल्या होत्या हॉस्पिटलमध्ये, त्यांच्यासोबत जायचं होतंच ना तू. अंजली म्हणते, मी एकटी नव्हते गेलेले, माझ्यासोबत राजेश होते. अंजली पुढे म्हणते, अरे हो, तुमची तर यांच्यासोबत भेटच नाहीये ना, आज फायनली तुमची भेट होईल. हे बघा ते आले. तेवढ्यात राकेश फुगे घेऊन आतमध्ये येतो. राजेश आपला चेहरा दाखवतो आणि सुप्रिया नम्रता यांना पुरता धक्का बसतो. ते ईश्वरीकडे बघतात. ईश्वरी त्यांना गप्प राहायला सांगते, काही बोलू नका असा इशारा करते. सुप्रिया धक्क्याच्या भरात सगळं काही बोलून जाणार असते. ईश्वरी तिला थांबवते आणि ईश्वरी म्हणते, आई अगं हे राजेश जीजू आहेत, अगदी मनमोकळेपणाने बोलतात ते, म्हणून फॉर्मल वगैरे काही वागू नकोस. राजेश पुढे येतो आणि म्हणतो, नमस्कार, मी राजेश भोसले, तुम्ही ईश्वरीच्या आई ना, खरंच तुम्हाला भेटून खरंच खूप छान वाटलं, याआधी आपण कधीच भेटलो नाही ना. ईश्वरी म्हणते, आई तू बस ना, तू का उभी आहेस? नम्रता आई राजेशकडे बघत राहतात आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो. ईश्वरी अर्णवला इशारा करते आणि राजेशला बाहेर घेऊन जायला सांगते. अर्णव म्हणतो, वा छान, तुम्ही दवाखान्यात जाऊन आलात.
चला जिजू, मला तुमच्याशी बोलायचंय जरा. अर्णव राकेशला बाहेर घेऊन जातो आणि अंजली आतमध्ये जाते. ईश्वरी आईला मिठी मारते आणि रडायला लागते. त्यांना आधीचं सगळं काही आठवतं. इकडे अर्णव राकेशला बाहेर घेऊन येतो आणि त्याला लांब ढकलतो. राकेश म्हणतो, चिंट्या वा वा, कसली भारी एंट्री घेतलीस रे तू. पण किती काही झालं ना तरी माझं होणारं सासर आहे ते. मला इथे बघून माझ्या होणाऱ्या सासूबाई चांगल्याच तंतरल्या होत्या आणि तू अजून बिचारा होणार त्यांच्या काळजीने. तू तर आदर्श जावई आहेस ना, आता तर काय वाट लागली तुझी. अर्णव म्हणतो, तुझ्यासारखी फालतू बडबड करत नाही मी, मला अजिबात वीक समजू नकोस आणि जे काही आहे ते आपल्या दोघांमध्ये आहे, त्यामुळे मिस इंदोरच्या फॅमिलीला ह्याच्यामध्ये आणू नकोस. राकेश विचारतो, काय म्हणालास? येऊ नको? तू रिक्वेस्ट करतोयस का मला? एवढा मोठा बिझनेसमॅन माझ्याकडे रिक्वेस्ट करतोय, अरे तू तर भावच वाढवला माझा. अर्णव म्हणतो, रिक्वेस्ट नाही करते मी, तुला धमकी देतोय. राकेश म्हणतो, अच्छा असं आहे का, मग मी तर घाबरायला हवं ना. राकेश घाबरायची ऍक्टिंग करतो आणि म्हणतो, हॅप्पी का आता तू? अर्णव म्हणतो, हे बघ, तिच्या घरच्यांना या सगळ्यामध्ये घेऊ नकोस. राकेश म्हणतो, ए एक मिनिट, अजून किती धमक्या देणारेस तू मला? ईश्वरीसाठी, अंजलीसाठी, ईश्वरीच्या घरच्यांसाठी, सगळ्यांसाठी मला धमक्या देतोस का तू? तू असशील रे ग्रेट, पण माझ्यासाठी फेल आहेस तू. तू माझं काहीही वाकडं करू शकणार नाही. मी तुझ्या डोळ्यात देखत रोज एक एक पाऊल तुझ्या मिस इंदोरच्या जवळ जाणार आहे मी. अर्णव म्हणतो, हो जातोयस ना तू, रोज एक एक पाऊल पुढे जातोयस, पण मिस इंदोरच्या नाही तर तुझ्या शेवटाच्या जवळ जातोयस. लवकरच राकेश तुझा सुद्धा डी एंड होणार आहे. अर्णव तिथून आतमध्ये जातो. राकेश अर्णवकडे बघतच राहतो आणि मनात म्हणतो, डी एंड माझा, चल हट. तर इकडे ईश्वरी आई नम्रता यांना रूममध्ये घेऊन येते. आई म्हणतात, ईशू बाळा, अगं हे काय चालू आहे? एवढी मोठी फसवणूक केली आपली या माणसाने आणि तू सगळ्यांसमोर गप्प बसलीस. याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायला हवा. ईश्वरी म्हणते, आई अगं माझी खूप इच्छा आहे, पण आपण आता काहीच करू शकत नाही. आई म्हणतात, अगं हा तोंड दाबून मुक्यांचा मार आहे, तू का सगळं सहन करणार? हा माणूस रोज तुझ्या समोर येणार, एका छताखाली तुमच्या समोर राहणार आणि हे सगळं का सहन करायचंय? ईश्वरी म्हणते, आई अंजली ताई आणि त्यांच्या होणाऱ्या बाळासाठी गप्प राहावंच लागेल. आता आपण हे सगळ्यांना सांगितल्यानंतर याचे खूप वाईट परिणाम होतील आणि यासाठी आपल्याला गप्प राहावं लागणार आहे. आई म्हणते, ईशू बाकी मला काहीच माहिती नाही, माझ्या डोक्यात फक्त तुझा विचार आहे.
आणि इशू ही अशी माणसं कुठल्याही थराला जातात आणि भलतं काही होऊन बसलं तर काय करणार आहोत आपण. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. ईश्वरी अर्णवला इशारा करते आणि आईची समजूत काढायला सांगते. आई म्हणते, अहो हे काय होऊन बसलंय अर्णव, माझ्या लेकीच्या संसारामध्ये हे असं कसं? अर्णव म्हणतो, मला माहिती हे सगळं काही शॉकिंग आहे तुमच्यासाठी. फसवा माणूस माझ्या बहिणीचा नवरा निघाला आणि मी ह्याला काहीच करू शकत नाहीये. पण काकू तुम्ही प्लीज टेन्शन घेऊ नका. आमच्या लग्नात मी मिस इंदोरला तुमच्या समोर जी काही वचनं दिली आहेत ती अशीच नाही दिली आहेत, मी तिला मनापासून ती वचनं दिली आहेत, त्यामुळे प्लीज तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी तिला काहीही होऊ देणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि काकू मी तुम्हाला वचन देतो, मिस इंदोरची सेफ्टी ही माझी प्रायोरिटी असेल. मी खरंच तिला काहीच होऊ देणार नाही. नवरा म्हणून मी तिच्या पाठीशी कायम उभा असेल. अर्णवच्या बोलण्यामुळे सुप्रियाला जरा बरं वाटतं. तर इकडे अंजली रूममध्ये येते. त्यांनी जे काही आणलेले बाळासाठी खेळण्या, बाळाचे पोस्टर, ते सगळं काही ती बघत असते. आणि राकेश दारात येतो. तो दारातून हे सगळं काही बघतो. राकेश अंजलीला विचारतो, अंजली किती क्यूट फोटो आहे ना हा, कुठे लावायचा आपण? बघ ना किती गोंडस बाळ आहे. अंजली टेन्शन मध्ये असते. राकेश विचारतो, अंजली काय झालंय, कसलं टेन्शन घेतलंयस तू? आता टेन्शन वगैरे काहीच घ्यायचं नाहीये, आता फक्त हॅप्पी राहायचंयस. अंजली म्हणते, अहो मी ईश्वरीच्या आईचा आणि नम्रताचा विचार करते, त्या कुठल्या तरी टेन्शन मध्ये होत्या, असं वाटत होतं की काहीतरी घडून गेलंय, खूप मोठं त्यांच्या आयुष्यात काहीतरी घडलंय. राकेश म्हणतो, अंजली आता मी तुला सांगितलंय ना, अशा गोष्टींकडे लक्ष देऊ नको. अंजली म्हणते, नाही, मला त्यांच्या चेहऱ्याकडे बघून वाटतं असं काहीतरी घडून गेलंय ना, त्यामुळे ते आपल्याला काहीच सांगू शकत नाहीयेत. राकेश म्हणतो, अंजली आता तू तुझी काळजी घ्यायची आहेस, जास्त विचार करतेस तू त्या, आणि मला तुझ्या चेहऱ्यावरती अजिबात टेन्शन बघायचं नाहीये, तू हॅप्पी राहायचंय. राकेश विषय बदलतो आणि दोघेही ते पोस्टर बघत असतात. तर इकडे ईश्वरीची आई नम्रता जायला निघालेले असतात. ईश्वरी त्यांना बाय करायला बाहेर येते. आई म्हणतात, इशू खरंच तुला अर्णवने वाचवलं, नाहीतर त्या दिवशी तू लॉजवरून कुठे असली असतीस हे विचार करून सुद्धा अंगावर काटा येतो. तुझ्या बाबांनी आणि मी आम्ही दोघांनी मिळून लग्नाचा निर्णय घेतला होता, पण ऐन वेळेस येऊन अर्णवने तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं, नाहीतर तुझी किती बदनामी झाली असती तुला माहितीये का? नम्रता म्हणते, इशू त्यांनी फक्त तुझा विचार केला. सुप्रिया म्हणते, अर्णववरती एवढे आरोप झाले, तो तुरुंगात गेला, या सगळ्याचा विचार त्याने अजिबात केला नाही आणि त्याने तुला वाचवलं. अगं अर्णवने तुझ्यासाठी त्याचं आयुष्य पणाला लावलंय. अगं ईशू, फक्त त्यांनी लग्न केलं नाही तर मनापासून त्याने लग्न निभावलंय. खरंच देवासारखा माणूस भेटलाय अर्णव म्हणजे. ईशू, अगं अर्णवने तुझ्यासाठी इतकं सगळं केलंय, तू त्याला जप आता. आणि ईशू बाळा, ही नाती अशी जन्माला येतात. जेव्हा त्याने तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं तेव्हा त्याने पुढे काय होईल याचा विचार नाही केला, त्याने तुझ्या भल्याचा विचार केला. त्याने घेतलेल्या इतक्या मोठ्या निर्णयाला आयुष्यभर कधीच विसरू नकोस. ईश्वरी म्हणते, आई हे सगळं बाबांना नाही सांगणार ना तू? आई म्हणते, ईशू मला आता काहीच सुधरत नाहीये आणि मी पुढे काय करेन मला नाही माहिती. ईश्वरी म्हणते, आई तू शांत हो आणि स्वतःची काळजी घे. ईश्वरी आईला मिठी मारते, बाय करते आणि आई नम्रता तिथून निघून जातात. ईश्वरी अर्णवचा विचार करते. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, रात्री ईश्वरी अर्णव बाहेर बोलत असतात. ईश्वरी म्हणते, तो राकेश अंजली ताईंसोबत काही वाईट. अर्णव म्हणतो, त्याच भीतीने मी तुला खरंच काही सांगू शकलो नाही. ईश्वरी म्हणते, म्हणून तुम्ही कशाचाही विचार न करता माझ्यासाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावलं. अर्णव म्हणतो, कारण मला तुझ्या आयुष्याची माती होऊ द्यायची नव्हती. ईश्वरी म्हणते, इतकं सगळं माझ्यासाठी? अर्णव म्हणतो, तुझ्यासाठी एवढंच नाही तर अजून खूप काही करायचं बाकी आहे. ईश्वरी विचारते, मी तुमची कोण होते, कोण आहे? असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.